भुसावळ शहरात आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मेळावा शहरातील जळगाव रोडवरील रामानंद हॉल येथे अतिशय उत्साहात पार पडला. या मेळाव्याला पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख तथा उपनेते गुलाबराव वाघ, जिल्हाप्रमुख चंद्रकांत शर्मा, महिला जिल्हाप्रमुख रोहिणी पाटील, तालुका प्रमुख निलेश महाजन, उत्तमराव सुरवाडे, शहरप्रमुख नमा शर्मा, माजी नगरसेवक दिलीप सुरवाडे, माजी नगरसेवक मुकेश गुंजाळ आदींसह मान्यवर व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaj Maharashtra News करिता विनोद गोरधे, भुसावळ.
आणि फसवणीचे जळगाव शहरामध्ये सांगितलं, माझ्या सरकार जर आलं तर मी शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करणार. एक वर्ष झालं, का करत नाही कोरा? अरे, भाजपवालेमध्ये फसवणारा सरकार. या भाजपला मी चांगला ओळखतो. या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की भारतीय जनता पार्टीपेक्षा जुना पक्ष हा शिवसेना आहे मित्रांनो.